नमस्कार मित्रांनो, भक्तिसार या मराठी YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, काही दिवसातच महालक्ष्मीचे मार्गशीर्ष गुरुवार सुरू होणार आहे. त्यानिमित्त महिला मंडळी ही देवीची पूजा करतात. आपल्याकडे देवीच्या कलश वस्त्र उपलब्ध आहे. आपणास हवे असल्यास आपण त्याची ऑर्डर करू शकता. त्याचे विविध रंग आपल्याकडे आहेत. सदर देवीचे कलश वस्त्र हवे असल्यास मॅसेज करा, आपल्याला त्याची किंमत कळवल्या जाईल आणि आपल्याला ऑर्डरही पुरवल्या जातील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आणि धार्मिक विषयाबाबत आपल्याला माहिती पुरवल्या जातील. धन्यवाद मित्रांनो.